विद्यार्थी मित्रांनो, येत्या 15 तारखेला आणि 16 तारखेला आपल्याला अर्थशास्त्र या विषयाची दीड दिवसीय रिविजन बॅच कंडक्ट करायची आहे. सो ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये येऊन ही बॅच करणं पॉसिबल होतं आहे, सो ते विद्यार्थी पुण्यामध्ये येऊन ती बॅच करू शकतात आपल्या या शाखेमध्ये. आणि ज्या मुलांना पॉसिबल होत नाही ते विद्यार्थी ऑनलाईन देखील ही बॅच त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. आता या बॅचचा शेड्युलिंग असा असणार आहे, येत्या सोमवारी म्हणजेच 15 तारखेला मॉर्निंगला आपण 8 वाजता सुरू करू. पहिला स्लॉट मोठा आहे, 8 ते 1 या दरम्यान आपण कंडक्ट करणार आहोत. सो यामध्ये जे अर्थशास्त्राची ओळख आहे, त्याच्यानंतर नॅशनल इन्कम आहे, राष्ट्रीय उत्पन्न आहे, त्यानंतर वाढ आणि विकास नावाचा टॉपिक आहे, त्यानंतर RBI आहे, चलनवाढ आहे, असे जे बेसिक टॉपिक आहे ते आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर जो दुसरा स्लॉट असणार आहे आपला सेकंड स्लॉट, सो याच्यामध्ये दारिद्र्य आणि बेरोजगारी नावाचा टॉपिक, त्यानंतर सार्वजनिक वित्त आणि कर प्रणाली. सो मधात 1 तासाचा जेवायचा ब्रेक असणार आहे तुम्हाला 1 ते 2च्या दरम्यान आणि 2 ते 5:30 असा 3.5 तासाचा सेकंड स्लॉट आहे. त्यानंतर अर्ध्या तासाचा टी ब्रेक दिला जाईल आणि मग डायरेक्ट 6 ते 9 वाजेपर्यंत 3 तासामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये नियोजन नावाचा टॉपिक आहे, त्यानंतर परकीय व्यापार नावाचा महत्त्वाचा टॉपिक आहे, तो कव्हर करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण 8 ते 1च्या दरम्यान भेटणार आहोत, सो त्या स्लॉटमध्ये आपल्याला राहिलेले जे टॉपिक आहे आपले, ज्याच्यामध्ये WTO आहे, IMF आहे, वर्ल्ड बँक आहे, ज्याच्यावरती परीक्षेमध्ये नॉर्मली प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर तुमचा यामध्ये उखाजा नावाचं जे धोरण आहे, उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं FRBM जे आहे, सो ते आपल्याला कव्हर करायचं आहे. शेती आहे, उद्योग आहे, सो हे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. म्हणजे एखादा टॉपिक माझा सांगताना सुटला असेल, पण आपण प्रत्येकच टॉपिक, म्हणजे आणखी एक ते बँकिंग व्यवस्था नावाचा टॉपिक आहे, तो पण आपल्याला कव्हर करायचा आहे भारतातली. सो त्यामुळं जे परीक्षेमध्ये विचारलं जातं आहे सर्व आपण कव्हर करणार आहोत. सो तुम्ही या बॅचेसचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन नक्की लाभ घेऊ शकता. धन्यवाद.